भंडारा जिल्हा अधिकारी सावन कुमार यांच्यासोबत सुशिक्षित बेरोजगार सेवा संघ यांची बैठक संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्हा सुशिक्षित बेरोजगार सेवा संघाच्या वतीने आज दिनांक 24 डिसेंबर 2025ला माननीय जिल्हाधिकारी साहेब सावन कुमार यांच्याशी सविस्तर चर्चा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकी दरम्यान संघाचे अध्यक्ष संजय मते तसेच संचालक मंडळ बेरोजगार संस्थांना भेडसावणाऱ्या अडचणी, रोजगाराच्या संधी व कामे देण्याबाबत सविस्तर मांडणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व उपस्थितांचे म्हणणे व्यक्तिशः शांतपणे ऐकून घेतले. तसेच संबंधित विषयांवर सकारात्मक भूमिका घेत पुढील कारवाईसाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले. या चर्चासत्राच्या यशस्वी आयोजनासाठी संघाचे संचालक यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या या योगदानाबद्दल भंडारा जिल्हा सुशिक्षित बेरोजगार संघाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिक्रिया: या बैठकीमुळे जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांना दिलासा मिळेल, तसेच रोजगार निर्मितीच्या दिशेने सकारात्मक पावले उचलली जातील, अशी आशा संघाचे अध्यक्ष संजय मते यांनी केली व कमी वेळामध्ये जिल्हाधिकारी साहेब यांनी चर्चा घडवून आणले, त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी संचालक मंडळातले भूपेंद्र मिश्रा, राहुल शामकुवर, संजय तलमले, विजय दुबे, सुभाष बोरकर, फिरोज शेख रायपूरकर, राकेश मलेवार, आनंद बिसने, अजय गडकरी, माजी अध्यक्ष लांजेवार साहेब व संस्थाचे पदाधिकारी उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.